हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे 27 मे, म्हणजे आजचा video तुम्हाला आजच येत आहे. आणि माझी मॉर्निंगची सुरुवात पहाटे 5पासूनच सुरू होते. म्हणजे पूर्ण घरचं झाडणं, अंगणाची साफसफाई, सगळ्या झाडांना पाणी देणं, रांगोळी काढणं, ही सगळी कामं आवरली, आंघोळ झालेली आहे आणि आता नंबर आहे पाण्याचा. तर मी हे हंडा घासून घेत आहे पितांबरीनं. म्हणजे हे जे तांब्याचा हंडा आहे ना, 2-3 दिवस गेले की याचा रंग चेंज होतो, म्हणजे एकदम लोखंडी रंग येतो याला. तर पितांबरीने थोडंसं घासलं ना, बघू शकता एकदम सोन्यासारखी चमक आलेली आहे. तर स्वच्छ धुवून घेते आणि सकाळी एक वेळा मी बोरवेल चालू केलं होतं, म्हणजे सगळ्या झाडांना मला पाणी द्यायचं होतं, अंगणाची साफसफाई करायची होती. आता यावेळेस बोरवेल बंद आहे आणि मी चालूही करणार नाही, कारण नळाला पाणी आलेलं आहे, बाहेर जे नळं लावलेले आहेत तर ते पाणी छान आहे पिण्यासाठी वगैरे, म्हणून मी म्हटलं हेच पाणी भरून घ्यावं. तर इकडे हे जे कॅन आहे ना ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हांडे पण मी सगळे घासून स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत, पण हांडे बाहेर नेऊन मी भरून आणलेले नाही आहेत, कारण ते गोल माटाचे आहेत आणि व्यवस्थित मला आणता येणार नाही. तर मी कॅनच घेतलेला आहे आणि तेच भरून भरून मी आणून मी हांड्यामध्ये ओतत आहे. म्हणजे आज बोरवेल चालू केलं आणि थोडंसं इकडं तामझाम झालं मला, म्हणजे नळाचं पाणी भरणं थोडंसं माझी <laughs> गावाची आठवण आली मला. गावाकडे असंच व्हायचं, नळाला पाणी आले की पळ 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 घागरी घेऊन जायच्या, भरून आणायचं आणि जेही घरात आपल्याला भरायचं आहे ते भरायचं, असं होत होतं. पण इथं आल्यापासून ना कधीच मी घागर उचललेली आहे ना काहीच उचललेलं आहे. तिथल्या तिथं पाणी येतं, म्हणजे किचनमध्ये नळं, बाहेर कुठं तिथं जावं पाण्याचे नळं असतात, आपल्याला एक तांब्यासुद्धा उचलायची गरज नाही. पण गावाकडची परिस्थिती थोडीशी वेगळी असते आणि तसंच आज मला वाटत होतं. तर मी हांडे भरलेत, कॅन भरलं आणि हे जे तेल आहे ना, तेलाचं 15 किलोचं हे मोठं कॅन आणलेलं आहे. म्हणजे खूप दिवस झाला आम्ही थोडंफारच आणत होतो, आणण्यात काय आलं नव्हतं. तर काल घेऊन आलेले, तर इथंच ठेवलेलं होतं मी, तर तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवणार आहे, कारण किचनमध्ये इथं कुठं ठेवावं, छोटीशी किचन आहे आपलं, जास्त पसारा ठेवला तर खूप अडचण वाटते, म्हणून मी तिकडच्या रूममध्ये सगळा पसारा ठेवत असते. दिनेश आलेला आहे रनिंग येते वेळेस दूध घेऊन आलेला आहे. तर दूध गरम करायला ठेवायचं आहे, पण त्या अगोदर मी हे जे हंडा आहे, म्हणजे हे जे काचाचं जे हंडा आहे छोटं, ते मी भरून ठेवणार आहे. म्हणजे पाणी जे अगोदरचं होतं ना एकदम पांढरं शुभ्र झालेलं आहे, म्हणजे ठेवून ठेवून एक 8 दिवस गेले, 15 दिवस गेले की आतमधून पूर्ण पांढरं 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 असं होतं, वाईट होतं. तर ते सगळं मी स्वच्छ घासून घासून काढत काढत आहे. आणि ते गारगोटीचे जे दगड आहेत कलरफुल, ते पण सगळे स्वच्छ धुवून यामध्ये परत टाकणार आहे. आणि जे नळाचं पाणी आलेलं आहे तेच मी भरणार आहे यामध्येही. तर मला वाटतं बोरवेलच्या आणि नळाच्या पाण्यामध्ये थोडासा फरक असतो. बोरवेलचं पाणी भरून ठेवलं ना थोडंसं पांढरटपणा जास्त येतो, एक 4 दिवसामध्येच रेडी तयार होतो, त्यामध्ये पांढरं पांढरं वाटायला लागतं. पण मी अगोदरही भरून ठेवलं होतं नळाचं पाणी, तर खूप दिवस झाले मी भरून ठेवलं, पण पांढरपणा आलेला नाही. म्हणजे जे भांड्यामध्ये हांड्यामध्ये आपण भरून ठेवतो ना, पाणी जास्त दिवस भरल्यानंतर बघा तुम्ही एकदम पांढरं पांढरं असं होतं, निब्बर असा हे होतो, त्याचा माठ निब्बर होतो. पण तसं झालं होतं हांड्यामध्ये. आता नळाचं पाणी मी भरून ठेवलं, बघूया आता हे कसं होतं.
तर इकडं पाणी दिनेश आणून भरलेलं आहे हंड्या हंड्याने छोट्या. आणि हे जे गारगोटचे दगड आहेत ते पण मी स्वच्छ धुवून यामध्ये टाकलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये माशा नाही त्यामुळे थोडंसं सोनं वाटतं. पण असंच माशा घ्यायला गेल्या तर भेटतच नाही आहे तिथं. ते हंडा जे आहे ना तसेच हांडे येत आहेत आणि त्या हांड्यामध्ये दोनच माशा असतात आणि ते नंतर राहते नाही, जास्त दिवस टिकत नाहीत, खाली 15 दिवसामध्ये मरून जात आहेत ते माशा. म्हणजे इथं आजूबाजूलाही भरपूर ताईंना ते घेतलेलं आहे, सगळ्यांच्या घरामध्ये हांडेच राहिलेत, माशा मरून गेलेल्या आहेत. आणि वेळेस ना खूप छान मोठे मोठे मासे असतात, पण नंतर काय होतं काय माहिती. तर बघूया आता भेटले तर व्यवस्थित घेऊया त्यामध्ये टाकण्यासाठी. तर मी टी टेबल वगैरे स्वच्छ पुसलेला आहे आणि ते हंडा भरून ठेवलेला आहे जे ग्लासचा होता. आणि आज मी एक रेसिपी शेअर करणार आहे, खूप छान रेसिपी आहे. म्हणजे आपल्याला खूप टेन्शन असतं की सकाळी नाश्त्यामध्ये काय बनवावं किंवा टिफिनला दररोज दररोज काय द्यावं मुलांना. आणि हे पालक जे आहे ना मुलं असंच खात नाहीत, आपण भाजी बनवली तर आवडत नाही मुलांना, पालक खायला अजिबात आवडत नाही. पण अशा पद्धतीनं मी पालकचे चिले बनवत आहे, खूप छान टेस्टी, सर्वात महत्त्वाचं खूप पौष्टिक आहेत, मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडतील. समजणारे नाही की पालकचे चिले आहेत, इतके छान हे टेस्टी बनवून तयार होतात. तर इकडे मी पालक जे आहे ना कालच निवडून मी स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. आणि आता मी हे बारीक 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 अशा प्रकारे कट करून घेतलेले, म्हणजे यामध्ये जे दांडे वगैरे असतात ना त्याचे निब्बर देठं ते टाकलेले आहेत, फक्त पानं पानं इथे मी घेतलेले आहेत. आणि एकदम बारीक आपल्याला हे कट करून घ्यायचे अशा प्रकारे. पूर्णच पालक मी अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेत आहे. म्हणजे पालक एक चुडी आणलेलं होतं, पण यामध्ये खूप सारं पालक खराबच निघालेलं होतं, म्हणजे दिनेशला समजलेलं नाही आहे. एकदा निब्बर आणि पिवळे पानं त्यामध्ये खूप सारे होते, तर ते वेचून मी वेगळे केलेले आहेत आणि नंतर फक्त अर्ध चुडी पालक राहिलेलं होतं. पूर्णपणे मी कट करून घेतलेलं आहे बारीक बारीक. आणि इकडे लसूण एक 10-12 पाकळ्या मी सोलून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेले आहे. म्हणजे सगळ्या ज्या भाज्या आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे, पूर्ण तयारी करून घ्यायची आहे, मग नंतर चिले बनवायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. जे टायमिंग असतं ना तयारीमध्ये जातं. तर इकडे मी एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, ते पण साल काढून घेत आहे. आणि इकडे 5-6 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे मिरच्या आपण आवडीप्रमाणे घालू शकता. जर लहान मुलं खायची असले तर हिरवी मिरची आपण स्किप करू शकता, फक्त आलं लसूण टाकलं तरी पण त्यामध्ये छान तिखटपणा येतो. पण इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला थोडंसं झणझणीत आपल्या घरी बनतं, नाश्ता असो किंवा भाजी असो. तर इकडे मी एक कांदा घेतलेला आहे, पण कांदा घेऊन बेकारच झालं, कारण कांदा यामध्ये मी टाकलाच नव्हता. कांदा टाकायची आपल्याला गरज नाही, पण मी कट करून घेतलं कारण मला वरण मी बनवायचं होतं, त्यासाठी तरी होईल मी कट करून घेतलेला आहे. आणि आज देवपूजा वगैरे काहीच मी आणखीन केलेली नाही, पाणी भरून ठेवलं आणि अगोदर मी चिले बनवत आहे. काय होतं आहे ना, दररोज देवपूजा वगैरे सगळी कामं आवरून मी बनवते, नंतर मग तेवढ्यामध्ये हे जेवण करायला येतात, मग वरण भात भाकर जेही बनलेले ते जेवण करतात आणि काही वेगळं मी बनवलं ते तसंच राहून जात आहे, जेवण होतच नाही त्याचं. म्हणून मी आज विचार केला की सकाळी अगोदर मी हेच बनवणार, म्हणजे नाश्त्यामध्ये हेच बनवणार, नंतर जी स्वयंपाक आहे आपला बाकीचा ते दुपारच्या वेळेत मी बनवणार आहे. तर इकडे मी एक कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण आलं हिरवी मिरची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता टोमॅटो आपल्याला अशाच प्रकारे बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इकडे 2-3 टोमॅटो घेतले मी, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पण यामधले एक टोमॅटो जे आहे ना ते खराब निघालेला आहे, तर 2च टोमॅटो मी बारीक कट करून यामध्ये टाकलेले आहेत. खूप छान हे चिले बनवून तयार होतात.
तर इकडे टोमॅटो बघू शकता एकदम बारीक बारीक अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि जे खराब झाले म्हणजे जेव्हाच्या तेव्हा मी सगळा पसारा आवरलेला आहे, अजिबात पसारा किचनवरती होऊ दिलेला नाही आहे. तर इकडं लसूण, आलं आणि जे हिरव्या मिरच्या आहेत त्याची एकदम बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे किंवा बारीक बारीक कट करून हे टाकलं तरी पण चालतं, पण मी इकडं बारीक वाटण करून घेत आहे. तर video ला तर सुरुवात झालेली आहे, तर एकच म्हणेन video पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला हे चिले कसे वाटले, म्हणजे तुम्ही बनवल्यानंतर तुमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडली की नाही ते पण मला नक्की सांगा. खूप छान टेस्टी बनतात, एक वेळा ट्राय करा नक्की, सगळ्यांना आवडतील आणि सगळ्यात पौष्टिक असतात. पालक असंच खायला आवडत नाही मुलांना, अशा प्रकारे चिले बनवून दिला तर आवडीनं खातात ते. तर इकडे पालक मी एका मोठ्या भांड्यात घेतलेला आहे आणि टोमॅटो टाकलेले आहेत आणि ज्या अद्रक लसणाची हिरवी मिरची पेस्ट बनवली ते टाकलेले आहे पूर्णपणे आणि चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेले आहे आणि अर्धा चमचा ओवा हाताने घासून टाकायचा आहे, मस्त फ्लेवर येतो आणि चुटकीभर हिंग टाकलेला आहे, छान टेस्ट येतो त्याचा. तर आता टाकूया बेसन. तर बेसन अंदाजानं टाकायचं आहे. तर इकडे मी अगोदर 2 ते 4 चमचे बेसन टाकलं आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणखीन आपल्याला कमी वाटलं तर आणखीन आपण टाकून छान मिक्स करू शकता, म्हणजे काही मेजरमेंट वगैरे नाही किंवा बेसन कमी जास्त झालं तर ही रेसिपी बिघडेल असं काही नाही आहे. एकदम छान टेस्टी रेसिपी बनून तयार होते. तर टोटली तर मी 5 ते 6 चमचे जे आहेत ना बेसन टाकलेलं आहे आणि छान मी मिक्स केलेलं आहे. आणखीन मी इकडे 3 चमचे म्हणजे पूर्णपणे 9 चमचे मी बेसन टाकलेलं आहे. छान मिक्स केलं आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे अगोदर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे. आणि या चिल्यासोबत आपण टोमॅटो सूप किंवा कुठली तरी एखादी चटणी बनवून घेऊ शकता, पण मी आज कुठलीही चटणी बनवलेली नाही आहे. गरमागरम चिले असेच खूप छान लागत होते, म्हणजे आपल्याला टिफिनला वगैरे द्यायचं आहे त्यावेळेमध्ये आपल्याला कुठली तरी एखादी चटणी बनवून घ्यायची आहे किंवा कोशिंबिरी बनवला तरी पण खूप छान लागतात. तर इकडं थोडं थोडंसं पाणी टाकून मी अशा प्रकारे हे बेटर बनवून घेतलेलं आहे. आणि हे जी पॅन आहे डोसा पॅन मी घेतलेला आहे, आपण लोखंडी तव्यावरही बनवू शकता, पण माझ्याकडे जी लोखंडी तवा आहे ना तो भाकरीचा आहे आणि आतमधून तो खोलगट असतो आणि हे जे चिले आपण जेव्हा पसरवू ना ते एकत्रच होणार आहे, त्यामुळे मी ते घेतलेलं नाही आहे. हे जे डोसा पॅन आहे माझ्याकडे तेच घेतलेलं आहे आणि यावरती हे चिल्याचं बेटर टाकलेलं आहे आणि हाताने आपल्याला छान पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जर आपल्याला जमत नसलं, पोळत वगैरे असलं तर आपण पळी किंवा चमचा घेऊनही आपण पसरवू शकता, पण मी अशा प्रकारे हाताला थोडंसं पाणी लावून छान पातळ जितकं पाहिजे तितकं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं वरच्या साईडला मी तेल लावलेलं आहे आणि पलटून घ्यायचं आहे. तर या पॅनवरती हे जे आहे ना अजिबात चिटकणार नाही आहे. तर अशा प्रकारे मी पलटवाय गेले आणि थोडंसं धुमडलं तर व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि आलट पलट करून आपल्याला हे जे आहे ना चिला व्यवस्थित सेकून घ्यायचं आहे. म्हणजे कमी गॅसवरती खरपूस होईपर्यंत व्यवस्थित सेकून घ्यायचं आहे, नाहीतरी फुल गॅसवरती काय होतं थोडंसं करपल्यासारखं होतं आणि आतमधून ते कच्चं राहतं, म्हणून कमी गॅसवरती निवांत निवांत हे चिले जे आहे ना छान सेकून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे मी दुसरं पण बनवून घेत आहे. अशाच प्रकारे पॅनवरती थोडंसं बेटर टाकलं आणि हाताला थोडंसं पाणी लावून मी छान पसरवून घेत आहे आणि आलट पलट करत आपल्याला ते सेकून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. तर इकडे एक पालक चिला बनवून तयार झालेला आहे. तर अगोदर मी दिनेशला दिलेला आहे आणि तेच म्हणत आहे की खाऊन सांग याचा टेस्ट कसा येतो. म्हणजे खूप साऱ्या मुलांना पालक जे आहे ना ते पसंत येत नाही, पण अशा प्रकारे चिले बनवून दिलो ना खूप आवडीनं मुलं खातात.
तर दिनेश खाऊन सांगत आहे की मम्मी खूप छान टेस्टी हे बनलेले आहेत. तर अशाच प्रकारे सगळेच मी चिले बनवून घेते आणि यांना पण फोन लावते, म्हणजे गरमागरम खाऊन घेतील हे पण. नंतर मला आणखीन देवपूजा आणि स्वयंपाक हे ते भरपूर लेट होणार आहे. म्हणजे आज थोडंसं लेटच झालं, पाणी वगैरे भरत बसले, हांडे घासणं धुणं पुसणं हे सगळं चालू होतं, त्यामुळे ना थोडासा लेट झालेला आहे. तर असो, अगोदर सगळेजण नाश्ता करतील, मग नंतर मी माझी कामं दिवसभर आवरत बसणार आहे. तर बघू शकता अशाच प्रकारे सगळे चिले मी बनवून घेत आहे. म्हणजे जास्त मी बटर बनवलेलं नाही आहे, अगदी 4 ते 5 चिले झालेले, पण खूपच छान टेस्टी झालेले होते. आणि या पालक चिल्यासोबत एखादी चटणी वगैरे असली ना आणखीनच छान लागतात, म्हणजे गार झाल्यानंतरही छान लागतात, पण आम्ही गरमागरमच खायला घेतलेले होते, खूपच छान टेस्टी बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा video कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे पालक चिले कसे वाटले. चला तर मग बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट video मध्ये. आणि हां, आज ना 2 video येणार आहेत, एक ही रेसिपीचा video येत आहे तुम्हाला, जे पालक चिले मी बनवले आणि जे आपलं जे डेली रुटीन आहे तो video पण तुम्हाला येणार आहे. तर दोन्ही video बघा आणि दोन्ही video ला लाईक करा. आज तुमचं प्रेम देत राहा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप उत्साह येतो काम करण्यामध्ये आणि तुमचे कमेंट वाचल्यानंतर खूप छान वाटतं. तर नक्की कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.